नमस्कार, मी डॉक्टर मारुती खामकर. गेली 10 वर्ष कल्याणमध्ये मी प्रॅक्टॉलॉजिस्ट, हिप्नोथेरपिस्ट, मोटिवेशनल ट्रेनर्स. आज मी तुम्हाला एक हिप्नोसिसमध्ये एक सजेस्टेबिलिटी असते. हा खूप मोठा हिप्नॉसिस. अनेक लोक म्हणतात की सर, हिप्नॉसिस म्हणजे फक्त त्याला ट्रान्समध्ये घेऊन जायचं आणि त्याला सजेशन द्यायच्या, त्याला अफर्मेशन द्यायच्या, त्याला व्हिज्युलाइज करायचं, that is एवढंच आहे का? नथिंग. कारण मी हिप्नॉसिस म्हणा किंवा NLP म्हणा, हे psychology म्हणा, हे वॉस्ट सब्जेक्ट आहेत. लक्षात घ्या. पहिली गोष्ट म्हणजे हिप्नॉसिसमध्ये जसं जसं तुम्ही समजा तुम्ही समुद्राच्या काठावरती आहात आणि हळूहळू तुम्हाला आतमध्ये जायचं आहे. समुद्र संपलेला आहे का? नाही आहे ना. समुद्र कधीच संपणार नाही आहे. हे तथ्य आहे. आणि हे पण तथ्य आहे की हिप्नॉसिस हा एवढा खोलवर सब्जेक्ट आहे. म्हणजे मला असं वाटायचं, मी 2000 I think 12मध्ये ही जर्नी सुरू केली, म्हणजे पहिला स्टेज शो माझा होता. त्यावेळी मला असं वाटायचं की यार नथिंग आहे, म्हणजे आपल्याला फक्त त्याला हिप्नोटाईज करायचं आहे आणि त्याला हे करून घेऊन जायचं आहे. नाही, यामध्ये वेगवेगळे पार्ट्स आहेत. काही लोकांना हिप्नॉटिझम म्हणजे काय मुळातच माहिती नाही आहे. काही लोकांना हिप्नॉटिझम म्हणजे काहीतरी दैवी चमत्कार आहे किंवा ते मॅजिक आहे किंवा ते माझ्याकडून सगळं काहीतरी काढून घेतील, अशा काहीतरी थोतांड अंधश्रद्धा मनामध्ये बिलीफ्स करून बसलेल्या आहेत. लक्षात घ्या, मी काय म्हणतो, इच्छा मनामध्ये तयार होते की यार नाही यार, सरांनी खूप मोस्ट व्हॅल्युबल असा कोर्स डिझाईन केलेला आहे, जबरदस्त, मी हे शोधत होतो तेच मला मिळालेलं आहे. आणि ते तुम्हाला वाटत असेल तर नक्की तुम्हाला A to Z वर्कशॉपची लिंक त्याच्या खाली दिलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन तो कोर्स एव्हरी व्हिडिओच्या खाली तुम्हाला दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही ते लिंक क्लिक करू शकता. तुम्हाला वाटतंय की A to Z वर्कशॉपमध्ये मला सगळं काही संपूर्ण संमोहनशास्त्र शिकायचं आहे, मग त्यामध्ये सेल्फ हिप्नॉसिस आहे, मास हिप्नॉटिझम आहे. Mass hypnotism 2 days life changing workshop आहे, ज्याच्यामध्ये 7-8 टेक्निक्स असतात. त्यानंतर सर्टिफाईड क्लिनिकल hypnotherapy कोर्स आहे, diploma in clinical hypnotherapy course आहे. त्यानंतर ज्याला आपण telepathy म्हणतो किंवा ज्याला आपण मंत्रा मॅग्नेटिझम म्हणतो, ॲज ज्याला मॅस्मरिझमपासून अँटन मॅस्मरिझमने कशा पद्धतीने त्याला हाताच्या फक्त पासेस देऊन बरे केले, त्यामध्ये तो मंत्राचा सुद्धा वापर करत होता. याला म्हणतो मंत्रा मॅग्नेटिझम. कसं आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर तुम्हाला जर हे मंत्रा मॅग्नेटिझम शिकून स्वतःच्या लाईफमध्ये बॅलन्सिंग तुम्ही केलेलं आहात आणि आता तुम्हाला असं वाटतं की दुसऱ्यांना शिकवायचं आहे, सो तुम्ही तिथे काय करू शकता, टीचर ट्रेनिंग प्रोग्राम घेऊ शकता. आणि त्यानंतर गेंडम आहे, स्पिरिच्युअल, म्हणजे सगळ्या अशा काही टेक्निक्स आहेत ज्या तुम्ही संपूर्ण संमोहनशास्त्र इथे शिकू शकता. चला तर आता आपल्याला काय करायचं आहे की एक सजेस्टेबिलिटी टेस्ट आपल्याला इथे घ्यायची आहे, ज्या फिंगर मॅग्नेटिक टेस्ट असं बोलतो. तर आपण सगळ्यांनी सरळ बसायचं आहे, संपूर्ण सरळ बसा या पद्धतीने. ओके. आणि सजेस्टेबिलिटी मीन्स की तुमच्याकडे एखादा क्लायंट आलेला आहे किंवा तुमचं सबकॉन्शियस माइंड किती ते ॲक्सेप्ट करतं, हे सजेस्टेबिलिटीवरती डिसाईड होतं. ही जी लोकं असतात ती व्हिज्युअल असतात, ऑडिटरी असतात किंवा काही कायनेस्टिक्स असतात, त्या त्या पद्धतीने त्यांना फील करावं लागतं. ठीक आहे. सो या पद्धतीने बघा, या दोन्ही बोटांकडे बघायचं आहे आणि अशा पद्धतीचं डिस्टन्स ठेवा. Okay okay. आता संपूर्ण लक्ष दोन्ही हातांच्या फिंगर्सवरती लक्ष केंद्रित करायचं आहे आणि इमॅजिन करायचं आहे की दोन्ही हातांमध्ये मॅग्नेटिक फील्ड आहे, प्लस मायनस मॅग्नेट आहे. जेव्हा प्लस मायनस मॅग्नेट येतं त्यावेळी दोन्ही मॅग्नेट हळूहळू एकत्र यायला लागतात. इमॅजिन करा, उजव्या हातामध्ये आणि डाव्या हातामध्ये पूर्णपणे मॅग्नेट झालेला आहे, प्लस मायनस. आणि मी आता 1 ते 20 अंक काउंट करेन. प्रत्येक आकड्याबरोबर तुमचे दोन्ही बोटं हळूहळू एकमेकांकडे आकर्षिले जाणार आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 and 20. आता तुम्ही म्हणाल सर हे तर ऑब्व्हियसली इकडे येतं, राईट? सो आता आपण इमॅजिन करूया की ज्यावेळी प्लस प्लस असतं त्यावेळी मॅग्नेट काय होतं, एकमेकांपासून दूर जातात. लक्षात घ्या मी काय म्हणतो तुम्हाला, ठीक आहे. सो आता आपण इमॅजिन करूया की दोन्ही हातांमध्ये पूर्णपणे व्हिज्युलाइज करायचं आहे, डोळे बंद करायचे आहेत. पहिल्यांदा दीर्घ श्वास घ्या. आता इमॅजिन करा डाव्या हाताच्या बोटामध्ये प्लस मॅग्नेट आहे, उजव्या हाताच्या बोटामध्ये प्लस मॅग्नेट आहे. इमॅजिन करा ज्यावेळी प्लस प्लस मॅग्नेट एकत्र येतात त्यावेळी ते हळूहळू दूर जातात. इमॅजिन करा, फील करा, हे शब्द ऐकण्याचा प्रयत्न करा आणि इमॅजिन करायचे दोन्ही प्लस प्लस मॅग्नेट एकत्र उभा आहेत, इमॅजिन करायचं आहे. आणि त्या हळूहळू मी आता 1 ते 20 अंक काउंट केल्यानंतर हळूहळू ते दूर जात आहेत असं इमॅजिन करायचं आहे. इमॅजिन करा, 1, 2, 3, 4, 5. जसजसे अंक वाढत जातील तसतसं तुमचे दोन्ही बोटं हळूहळू दूर जात आहेत. 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 and 20. Imagine करा. बघा, ज्यावेळी तुम्ही ते डोळे बंद करून बघत असताना तिथे तुम्हाला एक मॅग्नेटिक फील्ड जाणवत आहे. Yes or no? बघा, तुम्हाला कदाचित ते जाणवत असेल. सो याला म्हणतात suggestibility test. Okay, so तुम्हीसुद्धा ट्राय करू शकता आणि तुम्ही चेक करू शकता की मी माझं सबकॉन्शियस माइंड किती ॲक्सेप्ट करतं. लक्षात घ्या, suggestibility that is most important. आणि मग दिवसेंदिवस स्वतःला अफर्मेशन द्या की मी दिवसेंदिवस छान बनत आहे, माझी पर्सनॅलिटी मॅग्नेटिक पर्सनॅलिटी बनत आहे, दिवसेंदिवस मी यंगर आणि यंगर बनत आहे, दिवसेंदिवस मी हँडसम बनत आहे, दिवसेंदिवस मी रिच अँड रिच बनत आहे. एव्हरीथिंग ज्या काही सजेशन देता येईल, स्पेसिफिक सजेशन देण्याचा प्रयत्न करा. तर माझ्या टीमशी संपर्क करा. लवकरच आपण भेटणार आहोत अशा नवनवीन व्हिडिओजमधून, व्हॅल्युएबल व्हिडिओजमधून मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.